नमस्कार, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. तर मी आज आलो आहे हालसीद्धनाथ मंदीर कुर्ली या ठिकाणी. तर आज आपल्याला हे हालसीद्धनाथ मंदीर पाहायचं आहे. दुमजली असं मंदिर आहे. हा समोरून येण्याचा मार्ग आहे. इकडून मेन रोडवरून आतमध्ये आल्यानंतर हे मंदिर आहे. तर आता बघूया आतमध्ये आपल्याला काय बघायला मिळतंय. हेच हालसीद्धनाथ मंदीर, मुख्य मंदिर आप्पाचीवाडी येथे आहे. त्याचा व्हिडिओ आपण शूट केलेला आहे, तो आपल्या चॅनलवर आहे. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करतानाच जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता इथं आतमध्ये आल्यानंतर आपल्याला हे समोर तुळशी वृंदावन दिसते, समोर छोटा नंदी आणि बाजूला इकडे छोटी हनुमानाची मूर्ती दिसते. आणि ह्या मंदिराच्या कोणतंही बाळूमामा मंदिर असो, हालसीद्धनाथ मंदिर असो, यांच्या समोर ही दोन प्रामुख्यानं शिल्प बघायला मिळतात. मेंढी माऊलीची, यांना मेंढी माऊली असं म्हटलं जातं. तर या दोन चित्र शिल्प आपल्याला बघायला मिळतात. आणि आतमध्ये हे समोर आहे ते मंदिर आहे आणि हा आहे परिसर, समोरचा परिसर म्हणजे सभा हॉल म्हणू शकताय. इथं असा उंच असा खांब आहे, पाहू शकताय. असाच खांब मेतके येथे पण पाहायला मिळतो आपल्याला. पण या खांबाचं एक वैशिष्ट्य असतं, ते तुम्हाला मी मेतके या ठिकाणचं ज्यावेळी शूट करेन त्यावेळी या खांबाविषयी माहिती देईन. तर समोर इकडं आपल्याला ही अशी घोंगडी पाहायला मिळतात. मंदिराच्या आतमध्ये आपण आता जाऊया. मंदिराचं या कोपऱ्यामध्ये आपल्याला सिंहाचं शिल्प बघायला मिळते, तसंच त्या कोपऱ्यातही आपल्याला ते पाहायला मिळते. असं मला वाटतं चार ठिकाणी असावं.
तर आता आपण जाणार आहोत या पायरी मार्गाने वरती. इकडे येत असताना समोर आपल्याला 2, 3, 4 खांब दिसतात. या बाजूला 2, या बाजूला 2 आणि वरती सुंदर असं नक्षीकाम दिसते, तुम्ही बघू शकता हे पूर्णपणे. आणि वरती आपल्याला श्री हालसिद्धनाथ यांची प्रतिमा दिसते. आता आपण जातोय पायरी मार्गाने वर. वरती आल्यानंतर इकडं आतमध्ये आपल्याला हालसिद्धनाथांची मूर्ती दिसते. आपण पाठीमागील बाजू पाहूयात. ही आहे देवाची पालखी आणि या बाजूला वापरले जाणारी वाद्य आहेत. यामध्ये लहान मोठे ढोल आपल्याला बघायला मिळतात. ज्यावेळी इकडं उत्सव असतो त्यावेळी ही वाद्य वापरली जातात. इकडे आपल्याला घोंगडी पाहायला मिळतात. हे आहे देवाचा नगारा. आणि मी आता आलोय समोरच्या बाजूला. तर समोरच्या बाजूला आपल्याला मुख्य गृह दिसतं, गाभारा. आणि आपण जातोय हॉलमध्ये. तर हा आहे मंदिराचा बाहेरचा परिसर. मी आलोय त्या मार्गाने आतमध्ये. मंदिराच्या बाजूला आपल्याला बिरदेव मंदिर दिसतंय छोटं. आणि हा आहे मंदिराचा कळस. तर आपल्याला हे बिरदेव मंदिर दिसतंय. आणि आता आपल्याला पाहायचे आहेत देवाचे अश्व. तर या मंदिराच्या बाजूच्या साईडला इकडे आपल्याला या देवाचे अश्व बघायला मिळतात.
तर इथे दोन अश्व बघायला मिळतात, बघू शकता तुम्ही. हा एक नंबर आणि हा 2 नंबरचा अश्व आहे. आणि या बाजूला तुम्ही बघू शकताय, हा आहे हालसिद्धनाथ कुर्ली या मंदिराचा कळस. आता आपण मागची बाजू पाहूयात. तिकडे मागच्या बाजूला मला सुंदर असं तळं दिसतंय, ते कशा प्रकारचं आहे ते पण पाहूयात. तर इकडे तुम्ही बघू शकताय, हे अशा पद्धतीचं तळं आहे. तर हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या भागात जर असे मंदिर असतील तर ती मला कमेंटद्वारे कळवा. आपण त्यांना नक्की भेट देऊ आणि जगासमोर आणण्याचा प्रयत्न करू. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.